जगी जीवनाचे सार घ्यावे जाणोनी सत्वर, जैसे ज्याची कर्मा तैसे फळ देतो रे. आज 5-5 किलोमीटरवर ज्यांचे बॅनर लागले तर सगळे हृदयात ज्यांना मंदिर केलं, सकल मराठा करता आरक्षण देण्यात जरांगे पाटील, त्यांचं नाव का झालं? कारण त्यांनी कर्म चांगलं केलं. एकच वाक्य बोलतो त्यांच्याबद्दल, बिजली की ताकद तार में होती है, बिजली की ताकद तार में होती है, तलवार की ताकद धार में होती है, आमिरों की ताकद कार में होती है, पुलिस की ताकद स्टार में होती है और सकल मराठा को आरक्षण देने की ताकद सिर्फ जरांगे पाटील के परिवार में होती. ज्यांनी कर्म चांगल्यामुळे त्यांचं नाव जगभर झालं. विठाला विठाला. कालच ज्यांचा जन्मोत्सव झाला, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत, दिल्लीपासून तर विदेशापर्यंत. शिवाजी महाराज कोणाला म्हणतात ऐका, 18 पगड जातींना ज्यांनी कधीच केलं नाही नाराज. पुंड सर, 18 पगड जातींना ज्यांनी कधीच केलं नाही नाराज, तेच झाले महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज. सगळ्या समाजाने त्यांना डोक्यावर का घेतलं? कारण सगळ्या समाजाला उचलण्याचं काम आमच्या महाराजांनी केलं. विठाला विठाला. म्हणती नंदाची या पोरे आज चोरी केली खरे, तयाविन हे नासी नोहे दुसरिया ऐसी, सवे तुकया मेला त्याने हा गुन्हा आणिला. म्हणती नंदाची या पोरे आज चोरी केली खरे. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातुं मुनींद्रे समागते तिष्ठ तमानंद कंद परब्रह्मलिंगम भज पांडुरंगम मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्ध मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै नकराय नमः शिवाय. विठाला विठाला
विठ्ठला
भजन करा, टाळी वाजवा. विठाला विठाला. छत्रपती शिवाजी, छत्रपती संभाजी. टाळी वाजवा. हर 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 हर. टाळी वाजवा, भजन करा. विठाला विठाला. वा वा. हो. पाहती गवळणी तवती पालथी दुधानी. ऐका, वैराग्यांचे महामेरू, ज्ञान्यांचे कल्पतरू, साधकांचे जगद्गुरु, हे लोकातील तारू, चैतन्याचा चितकळा, वैराग्यांचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा आणि प्रेमाचा मळा असणारे आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज. आजच्या अभंगामध्ये ज्या गोपाळांनी गवळणींनी अनंत जन्म निष्काम सेवा केली त्या सेवेचं फळ सांगतात. विठाला विठाला. हो. चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडा आवाज वाढवा. पावन पवित्र आणि सुंदर गाव असणार आपलं लहान पंढरपूर म्हणजे सालापूर. आणि सालापूरमध्ये चाललेला अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, विको कमी करा, काकडा भजन, आणि ज्यांच्या मुखातून आपण 7 दिवस भागवत कथा ऐकली, तव कथा अमृतम तप्त जीवनम, आमच्या लहान्या बहीण असणाऱ्या पल्लवीताई यांनी गोड कथा आपल्याला 7 दिवस सांगितलेली आहे. हरिपाठ, अन्नदान आणि आज काल्याची सेवा, प्रसादाची सेवा, सांगतीची सेवा सर्व गावकऱ्याच्या वतीने ही माझ्या छोट्याशा बालकाकडे आलेली आहे. विठाला विठाला.
हो. सर्व जमलेल्या आमच्या बहिणी, आई, ताई, मावशी, नाना, तात्या, सर्व बालगोपाळ भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित. आमच्या गंगाखेड तालुक्याचा वैभव आमचे वारकरी नारायण महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. पिराजी महाराज आहेत, हरिभाऊ महाराज साथ करीत बघायचं कामच नाही. अगदी बालवयामध्ये आमचे पकवा सम्राट हरिभक्त परायण मयूर महाराज उपस्थित आहेत.
मयूर महाराज,
आपल्या जिल्ह्याचं वैभव या ठिकाणी चोपदार आहेत. पलीकडे नाना आहेत. बालगोपाळ इतके पोर आहेत तुमच्या गावात, मला जर 4-5 पोरी झाल्या तर सगळे जावं आहे तुमच्याच गावातले करीन. असे या ठिकाणी सर्व बालगोपाळ आहेत. सर्व गावकरी मंडळी, वृद्ध माणसं, तपोवृद्ध माणसं या ठिकाणी. आमचं यूट्यूब चॅनल आहे, काय पुंड सर नाव? सांप्रदायिक हा यूट्यूब चॅनल या ठिकाणी उपस्थित पुंडा सरांची सिस्टीम आहे. हा मस्त चिंतन करायचे, टाळी वाजवा. विठाला विठाला. काला म्हणजे एकीकरण, काला म्हणजे दुःखाचा नाश, काला म्हणजे ज्ञानाची प्राप्ती, काला म्हणजे जीवानं शिवरूप होणे याचं नाव आहे काला. आता बघा काय चिंतन आहे ते, बघा कोणाचं पोरग आहे. हा जाऊ द्या तिकडे आजी, जमलं. विठाला विठाला. हो जाऊ द्या पुढं. सध्या जी दिदी गडबड आहे माणसाची, पुढं जाण्याची गडबड आहे सगळ्याची. त्याला वाटायला त्याच्या पुढं जावं गोविंदराव, त्याला वाटायला त्याच्या पुढं. महिन्याखाली मी संभाजीनगरला कीर्तनाला जाऊ लागलो. नाना माझ्याकडे बघा डोळे वासून. संभाजीनगरला जाऊ लागलो, माझी ब्रिजा गाडी 120च्या स्पीडनं, ब्रिजा मोठी गाडी, आणि पाठीमागून एक पोरगा आलं, 30 रुपयाचा चष्मा घातलेला, दस्ती बांधलेली, पुढचा दात पडलेला, गुटखा खाल्लेला, मोटरसायकल आलं आणि गर्र माझ्या पुढं गेलं. आणि त्याच्या मोटरसायकल लिहिलेलं होतं, बघतोस काय रागानं आणि वरट्या केलं वाघानं. <laughs> शाबास रे वाघ. वाघ जरासा पुढे गेला, पानपट्टी थांबला, 2 घुटके खाले, वाघ तिथंच. माझी गाडी पुन्हा पुढे गेली, वाघानं चष्मा घातला, दस्ती बांधली, गर्र माझ्या पुढं वाघ. लिहिलेलंच होतं, बघतोस काय रागानं आणि वरट्या केलं वाघानं. वाघ पुढे गेला, एक म्हैस आडवी आली, धडक झाली, वाघ खड्ड्यात, मोटरसायकल बाजूला. वाघाचा गुडघा सुटला, घोळाना फुटला, वाघ सुजून बसला. मी ड्रायव्हरला म्हणलं वाघाला उचला, वाघाला उचललं, गाडीत टाकलं, दवाखान्यात नेलं, 3 सलाईन, 2 नारळ पाणी, एक ग्लुकोज पाजलं, एक बिस्कीचा पुडा. वाघ जागे झाला आणि माझ्याकडे डोळे वासून बघू लागला. मला बघतोस काय रागानं, दवाखान्यात आणलंय बाबानं. विठाला. हो. काला म्हणजे आई साहेब दुःखाचा नाश, ज्ञानाची प्राप्ती, ईश्वराची प्राप्ती याचं नाव आहे काला. बरं काय सुंदर चिंतन आहे आमचे चैतन्य महाराज देवलोकर बाबा सांगतात, याला काला म्हणतात. काय म्हणतात? काला. आता मला सांगा दाजी, दही कसे आहे?
पांढरे का काळे? दही ही पांढरं आणि लाही सुद्धा पांढरी. दही ही पांढरं, लाही ही पांढरं आणि दोघांचं मिक्सिंग केले तरी काय रंग कोणता होतोय? पांढराच होते. पण याला काय म्हणतात मंडळी? काला का म्हणतात? हे पांढरं यांचा रंग असताना याला काळा का म्हणतात? कारण भगवान कृष्ण काळा आहे आणि काळ्या कृष्णाची कृपा दृष्टी पांढऱ्या लाईवर आणि दह्यावर होती, म्हणून याला काला म्हणतात. विठाला विठाला. असा हा काला भगवान परमात्म्यानं गोपाळ घेऊन वृंदावनामध्ये केला. तिथंच का केला आणि गवळणीचं दही तूप लोणी का चोरलं? थोडं क्लिष्ट चिंतन लक्ष देऊन ऐका मंडळी. ज्या गवळणीने, ज्या गोपाळाने अनन्य भावानं सेवा केली. अनन्य कशाला म्हणतात? अन्य आश्रय त्यागा हा अनन्यता. पाहिलं तरी विठ्ठलालाच, बोललं तरी भजनच आणि पाय निघाले तरी पंढरपूरला. याला म्हणतात बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल आणि करावा विठ्ठल. ज्ञानोबाराय सांगतात, वाचे माझेची आलाप, दृष्टीभोगी माझेची रूप, जयाचे मन संकल्प माझेची वाहे, माझे कीर्तिवन जयाचे रीते नाही श्रवण, सर्वांगी भूषण सेवा माझी, जे तनु वाचा चित्ते नायकती अनन्यश्चिंतयंतो मामे जना परिउपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षम. आलं लक्षात? पाहिलं तरी देवालाच. जाऊ दे इकडे, जावाई उदर आणे दो. जमलं, करा भजन. विठाला विठाला. इकडे लक्ष द्या, डोळे असून माझ्याकडे बघा. पाहिलं तरी कृष्णालाच, ऐकलं तरी कृष्णाच, आणि पाय निघाले तरी कोणाकडं? कृष्णाकडे. याला म्हणतात अनन्य भाव. तसं गवळणीनं आपल्या जीवनामध्ये कृष्णाशिवाय दुसरं काही केलं नाही. बोलती, चालती, देखती, ऐकती आणि सर्वत्र श्रीपती त्यांचे दृष्टी. गायीकडं जरी त्यांनी बघितलं त्यांना कृष्णच दिसायचा, लेकराकडे बघितलं तरी त्यांना कृष्णच दिसायचा. हरीची या दासा आणि हरी दा ईश्वर सर्व भूतानाम, सगळीकडे त्यांना देव दिसायचा.
पहिली वेद लावी पैसे जीवी बैसोनी, पैसे जीवी बैसोनी, पैसे जीवी बैसोनी.
हा हा हा
पहिली वेद लावी पैसे जीवी बैसोनी, पैसे जीवी बैसोनी, पैसे जीवी
हो, लक्ष देऊन ऐका. जिकडं पाहिलं तिकडं त्यांना कृष्ण दिसू लागला आणि त्याचा परिणाम काय झाला? म्हणजे काय झाला? तीन प्रकारच्या गवळण त्या गोकुळामध्ये. आजी माझ्याकडे लक्ष आहे. कोणत्या कोणत्या? कोणी सासा, कोणी सुना आणि कोणी लेकी. सासूबाई, सुनबाई आणि लेक, अशा तीन प्रकारच्या. भया माझ्याकडे बघा एकदा थाप झाला आपल्या 35 मिनिटं बोलायचे, लक्ष देऊ नका.
तीन प्रकारच्या गवळणी, कोणी सासा, कोणी सुना आणि कोणी लेख. अशा तीन प्रकारच्या गवळणी रात्री महाराज नामस्मरण केलं, तुळशीला प्रदक्षिणा घातली, कृष्णाचं ध्यान केलं आणि तिघी जणी झोपल्या. आणि झोपेतून सकाळी उठून पाहतात तर पाहती गवळणी आणि तवती पालथी दुधा. थोडा वेदांत आहे, तुम्ही लक्ष द्या थोडंसं. पोराव तुम्हाला उत्तर द्यायचं. हा, सासू म्हणजे भक्ती, सासू म्हणजे भक्ती, लेक म्हणजे ज्ञान, लेक म्हणजे, आणि सूनबाई म्हणजे कर्म, सून म्हणजे कर्म. आता मला सांगा बरं, आणि सासू म्हणजे कोण? मला माहित, तुला किर्तन झाल्यावर सांगतो आता. हा. सासू म्हणजे भक्ती, सासू म्हणजे, आणि लेक म्हणजे ज्ञान, लेक म्हणजे, आणि सूनबाई म्हणजे कर्म, सूनबाई म्हणजे. आणि चला सांगा बरं आता, सूनबाई म्हणजे आणि लेक म्हणजे, अरे वा, आणि सासूबाई म्हणजे काय? लेकर मला वाटलं लक्झरी आणा, सगळे लेकरं गावाकडे घेऊन जाव, तिकडे हरभरे काढायला बायाच भेटून झाल्या तिकडे. हा, हा, हा. हो. आणि दीदी आता माणसं हुशार इतके झाले तो, ए चिलर आहे का, इतके हुशार झालेत बघायचं काम नाही आता. दाजी माझ्याकडे बघा, माझा किर्तन होतं मुंबईला, मुंबईला किर्तन, काल्याचे कीर्तन 150 किलोमीटर बाजूला होतं. 7 ते 9 किर्तन झालं मुंबईला आणि माझा बालपणीचा मित्र भेटला, म्हणजे माणिक महाराज इकडं. अरे मला 7 ते 9 माझं किर्तन आहे दत्तनगरला. म्हणजे वा वा, काय युट्यूब आणि काय जी टॉकीज. मग किर्तन झाल्याबरोबर आपल्या इथं मुक्कामाला जायचं. मला तू घर कुठे गेल्या वर्षी आलास तू? मला नंबर 1 खोली केलेली. मला कशाला ते जागा नसून झोपायला. मला चला, किर्तन झालं, किती माणसं हुशार झाली. त्याच्या घरी गेलं नाना, इतकीच खोली, तिथंच पलंग, तिथंच गॅस, तिथंच धुणं, तिथंच गव्हाचं पोतं आणि त्याला 4 पोरं. आणि मला बाळू मला कुठे जागा झोपायला, मला कायच ना, गप्पा मारत बसू, कशाला झोपायचे, मला काय हरकत नाही. काळा झर चहा केला, आम्ही दोघं बोलत बसलो. त्याचे 4 पोरं होते. पनगाव झोपायचं त्या पोराला, एक पोरगं रडू लागलं, रडणारं पोरगं त्यानं उचललं आणि पनगाव झोपिलं. 3 मिनिटात पोरगं गर्र झोपलं. ते पनगावरलं पोरगं उचललं आणि त्यानं पनगा खाली टाकलं. लगेच दुसरं रडू लागलं, दुसऱ्याला उचललं, पनगाव झोपिलं, 11 मिनिटात गर्र झोपलं. त्याला उचललं, पनगा खाली टाकलं. पुन्हा 2 पोरं रडू लागले, त्या दोघाला उचललं, पनगाव झोपिलं, 35 मिनिटात गर्र पोरं झोपले, दोघाला उचललं, पनगा खाली. मला म्हणे महाराज झोपा आता पनगाव. मी फॅन लावला, पनगाव गर्र झोपलो. सकाळी उठून पाहिलं मी सुद्धा पनगा खाली. <laughs> म्हणजे हुशारीला काय कमी? ऐक अशात हा पोरं लक्षात काय छान नंबर एक पोरं वेदांता. सासू म्हणजे भक्ती, लेक म्हणजे ज्ञान आणि सूनबाई म्हणजे कर्म. अशा 3 प्रकारच्या गवळणी झोपल्या. आणि सकाळी उठून पाहता तर काय झालं, त्यांचे दैदूत तुपलोनी चोरीला गेला आकासाहेब. आणि मडके कसे घातले होते, पालथे पाहाती गवळणी. आणि काय झालं पुढं, तवती पालती दुधाने.
सून कोणाला म्हणतात? संध्याकाळी उशिरा झोपणं, कामाकरता सकाळी उठणं, तिला म्हणतात सून. पहिली सांगायलो, पहिला सासूचा धाक असायचा, सुना थरथर कापायच्या आणि दिवाळीची वाट बघायच्या, कधी माझा भाऊ येईन आणि दिवाळीला जाईन. आता सुनाच्या धाकाना या म्हाताऱ्या वाळून गेल्या सारापूरच्या, आणि ह्याच वाट बघायला कधी दिवाळी येईन, नमुना तिकडे 15 दिवस जाईन. <laughs> ऐका, पहिले दिवस गेले 4 दिवस, आता जमाना असं तुमच्या लक्षात आला. आता ऐका, सुनबाई उठल्या आणि तिनं पाहिलं तर दैदू तुपलून चोरीला गेलं आणि मडके कसे घातले ते गाडगे पालते. तिला वाटलं सासूला जाग आल्या, माझं काय खरं नाही. ती रडू लागली आणि ज्ञानोबाराय म्हणले कर्माला कर्माचा पश्चाताप झाला की ज्ञानाचा उदय होत असतो. ननंदबाई म्हणजे लेकीला जाग आली. काय झालं वहिनी? म्हणजे काय सांगावं, दैदू तुपलून चोरीला गेलं आणि गाडगे कसे घातले. म्हणजे पहिल्यापासून दहावी नापास आहेत, काय कळत नाही, त्याचा अधिकार असतो बोलण्याचा. बघा कसे गाडगे कसा, म्हणजे चला तुमच्या गाडग्याकडे. तिच्या गाडकाकडे ननदबाईच्या गेलं, तिचे दूध तुलून चोरीला गेलं आणि मडके कसे घातले पालथी. आणि मग दोघी जणी रडू लागले. ज्ञानोबाराय म्हणले ज्ञानाचा म्हणजे ज्ञान म्हणजे लेख, तिचा अहंकार गेला की भक्तीचा सूर्य उदत असतो. मग सासूबाईला जाग आली. काय झालं सुनबाई? म्हणजे काय सांगावं, दैद तोपलून चोरीला गेलं आणि मडके. म्हणजे पहिल्यापासून वागायचं माहीत नाही, कसं कसं कमीला आम्ही शिळ्या भाकरी खाल्ल्या, शेजाऱ्याची रानं घेतली, कधी मोटरसायकलला वसमतला गेलं नाही, याला हात कर त्याला हात कर, असं कमीलं आणि तुम्हाला काहीच कळत नाही. हो, ग्रामपंचायतले वट्यावरले दगड आणू आणू पुढचे वटे बांधले, आम्ही कसा कसा संसार केला तुम्हाला कळत नाही. चला माझ्या कपाटाकडं. आणि म्हातारीनं कपाट उघडलं, तिचं सुद्धा दैदुपलोनी चोरीला गेलं आणि गाडगे कसे घातले होते पालथे. आता ऐका मंडळी, सुनाचं काय चोरलं, लेकीचं काय चोरलं आणि सासूबाईचं काय चोरलं. विठाला विठाला. तर सून आपण कर्म सांगितलं, देवानं तिचं कर्म चोरून घेतलं. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा आणि हरिकृपे त्याचा नाही तर कर्म कसं आहे मंडळी?
नाश झाला.